श्रोतेहो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत लसीकरण याविषयी Dr.Swati deshpande यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा.
श्रोते हो नमस्कार. काही ठराविक लशींबद्दल आज आपण माहिती घेऊया. नवजात अर्भकांना आपण जन्मतः BCG, oral polio आणि हिपॅटायटिस बी प्रकारच्या कावीळचे प्रत्येक एक डोस हा दिला जातो. जन्मतः देण्याचं कारण असं की त्यांच्यात हर्ड इम्युनिटी म्हणजे एक नैसर्गिक प्रतिकारशक्ती उद्भवते, म्हणून जन्मतःच त्यांना BCG जी क्षयरोगापासून संरक्षण करते, ओरल पोलिओ म्हणजे तोंडाद्वारे दिलेला जाणारा पोलिओचा डोस आणि बी प्रकारची कावीळ ह्यांच्यासाठी हे देणे गरजेचे आहे. त्यानंतर 2 वर्षापर्यंतची मुलं यांना आपण ओरल पोलिओ याचे 3 डोस आणि पेंटाव्हॅलंट लशीचे 3 डोस असे देतो त्यांच्या वयाच्या 6व्या, 10व्या आणि 14व्या आठवड्यात. आता बरेच वेळा काय होतं की हे डोस दिल्यानंतर बाळाला ताप येऊ शकतो, इंजेक्शनच्या जागी सूज येऊ शकते आणि मग पालकांना असा गैरसमज होतो की पुढचे डोस देण्याची गरज आहे का, पण नाही, ते गरज आहे. तर ते सूज जरी आली, ताप जरी आला तरी त्याच्यावर आपल्याकडे उपचार हे उपलब्ध आहेत. तेव्हा चुकून सुद्धा हे डोस टाळू नये. या ठराविक दिलेल्या वेळेनुसार हे 3 डोस घेणे तितकेच गरजेचे आहे, हे पालकांनी लक्षात घ्यावे. समजा काही कारणास्तव ह्या 2 डोसमध्ये जर अंतर जास्ती झाले तर मग आपण वैद्यकीय सल्ल्यानुसार पुढे जावे आणि त्यानुसार बाकीच्या लशी घ्याव्यात, पण चुकून सुद्धा डोस चुकवू नये. त्यानंतर म्हणजे जो न्यूमोकोकल व्हॅक्सिन आहे ती न्यूमोनिया होण्यापासून बाळाला वाचवते. ह्याचे 2 डोस दिले जातात 6 ते 14 आठवड्याच्या अंतरावरती. सध्या नवीन केलेल्या बदलामध्ये रोटा व्हायरस जुलाब, जे रोटा व्हायरस हा एक प्रकारचा विषाणू आहे ज्याच्यामुळे जुलाब होतात लहान बाळांना, 2 वर्षापर्यंतच्या बाळांना याचे प्रमाण जास्ती आहे, तर त्यामुळे त्यांना ही लस दिली जाते. ती सुद्धा 2 वर्षाच्या आतच घेतली पाहिजे. त्याखेरीज एक पल्स पोलिओ म्हणून सुद्धा आपल्याकडे मोहीम आहे, तर ती पल्स पोलिओ ही मोहीम ही 5 वर्षाच्या वयापर्यंत मुलांना दिली जाते. आपल्याकडे सरकारी उपक्रमानुसार रविवारी पल्स पोलिओ ही मोहीम ठेवली जाते, ज्यात 2 थेंब पोलिओचे हा उपक्रम सुद्धा महत्त्वाचा आहे. याचे कारण म्हणजे की जो आपण तोंडाद्वारे पोलिओची लस देत होतो त्यालाही अजून वाढ म्हणून ही पोलिओचं इंजेक्शन दिलं जातं. तर बरेच वेळा गैरसमज असे होतात की तोंडाद्वारे सुद्धा का द्यायचं आणि इंजेक्शनद्वारे सुद्धा का द्यायचं, तर दोघांचीही सध्या गरज आहे. बदलत्या काळानुसार आणि व्हायरस म्हणजे विषाणूचे हे बदलते स्वरूप आहे, त्यासाठी हे दोन्ही इंजेक्शन घेण्याची गरज आहे, म्हणजे तितकीच प्रतिकारशक्ती वाढत जाते. गोवरची लस जी आहे ती आपण 9व्या महिन्यात देतो. याला आपण गोवर मिझल्स रुबेला असा डोस म्हणतो आणि त्याच्याबरोबर व्हिटॅमिन ए म्हणजे अजीवनसत्व. आता अजीवनसत्व हे तितकंच महत्त्वाचं आहे डोळ्यांसाठी, नाहीतर रातांधळेपणा येतो हे आपल्याला माहिती असेलच. तर गोवरबरोबर अजीवनसत्व हे दिले जाते मुलाला 9व्या महिन्यात. त्यानंतर दर 6 महिन्यांनी 5 वर्षापर्यंत मुलाला अजीवनसत्वाचे डोस हे दिले गेले पाहिजेत. आता आपल्या देशात काही राज्यात जॅपनीज एन्केफॅलायटिस हा मेंदूज्वर, एक वेगळ्या प्रकारचा मेंदूज्वर आलेला आहे जो विषाणूंमुळे होतो. त्यामुळे काय होते की मृत्यूदर लहान मुलांच्यात वाढले जाते. तर ज्या भागात जास्ती याचे प्रमाण आहे त्या भागात गरजेनुसार जॅपनीज एन्केफॅलायटिस ही लससुद्धा आपल्या ह्या उपक्रमात सामावली गेलेली आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण लसीकरण याविषयी Dr.Swati deshpande यांनी दिलेल्या माहितीचा भाग दुसरा ऐकलात. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग तिसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं पूजा काळे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.